आता ह्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी जर म्हटली तर याच्यामधला जो होल्डिंग पॅटर्न तुम्ही जर पाहिला, ऑब्झर्व केला तर पहा की याच्यामध्ये जो काही होल्डिंग पॅटर्न आहे तो साधारणतः याच्यामध्ये एफ आय आय जे आहेत त्यांनी आपला होल्डिंग जे आहे ते वाढवत नेलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्ही प्रमोटर्सचा फार विचार करू नका, कारण नॉर्मली जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतात त्यांच्याकडे बऱ्याचदा असं असतं की जास्त स्टेक नसतो, पण अदर दॅन फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जास्त स्टेक जो आहे तो कुणाकडे आहे? तुम्ही एच डी सी बँककडे पाहिलं तर ऑलमोस्ट सगळा स्टेक जो आहे तो एफ आय आय किंवा डी आय आयकडे आहे किंवा पब्लिककडे आहे. ओके, तर त्याच परिस्थितीमध्ये प्रमोट एफ आय आयचा जो काही स्टेक आहे तो इथे दोन हजार तेवीसमध्ये पाच पॉईंट चौऱ्याऐंशी होता, तो जवळपास आता हळूहळू वाढत सेवन पॉईंट नाईन सिक्स झालेला आहे. याच्यामध्ये विशेषतः आपण जर पाहिलं तर गोल्डमॅन सॅक्ससारखा एक चांगला इन्व्हेस्टर्स या याच्यामध्ये यांनी विश्वास टाकून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. Okay, even I think Goldman सॅक्सच म्हणजे not this company only, Goldman सॅक्सने even home first फायनान्समध्ये देखील इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजेच काय की अफोर्डेबल हाऊसिंगच्या सेक्टरमध्ये यांना विश्वास वाटतो आहे असा याचा दुसरा अर्थ आपण म्हणू शकतो. ओके, याच्यानंतर डी आय आय जे आहे तर डी आय आयने देखील त्यांचा जो काही डिसेंबर तेवीस टू जून पंचवीस याच्यामध्ये साधारण जर पाहिलं तर ह्यांचा स्टेक जो आहे तो वाढव वाढवत नेलेला आहे. याच्या पब्लिकचा जो जो काही याच्यामधलं जे काही होल्डिंग आहे ते कमी झालेलं आहे. सो होल्डिंग पॅटर्न जो आहे तो याच्यामधला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसतोय.